नमस्कार, मी अविनाश, महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचं स्वागत. दर्शको, काहीशा विश्रांतीनंतर पुन्हा एकदा मंगळवेढा नगरपालिकेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीला आजपासून सुरुवात होणार आहे. खरं तर स्थगितीमुळे 2 तारखेची निवडणूक 20 तारखेला गेली, मध्ये बराच काळ सापडला आणि बऱ्याच पद्धतीची राजकीय उलथापालथ देखील या मंगळवेढ्यामध्ये झाले. खरं तर ही मंगळवेढची निवडणूक तुलनेनं छोटी, आकारानं छोटी वाटत असली तरी बऱ्याच प्रकरणानं, बऱ्याच कारणानं, बऱ्याच गोष्टीनं ही निवडणूक त्या ठिकाणी अतिशय महत्त्वाची असणार आहे, चर्चेली जाणार आहे आणि ह्या शेवटच्या 8 दिवसामध्ये ती अतिशय गाजणार आहे. खरं तर मंगळवेढा ही संतभूमी आहे. देवभूमीच्या शेजारी असलेला हा छोटासा तालुका खरं तर अनेक अर्थानं प्रसिद्ध आहे आणि असा असणारा हा तालुका खऱ्या अर्थानं विकसित झाला का, तो विकासापासून वंचित राहिला का, विकासाची गंगा या तालुक्यामध्ये वाहिली, यावरून दोन्ही गटाचं त्या ठिकाणी मतपेटीमध्ये भवितव्य त्या ठिकाणी होणार आहे. आणि मग अशा पद्धतीची ही निवडणूक आज कुठल्या परिस्थितीत आहे हे जर सांगायचं झालं तर पाठीमागच्या काही दिवसांपासून ज्या पद्धतीनं आपण महाराष्ट्र माझा वेगवेगळ्या नगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये लोकांचा आवाज म्हणून लोकांचे प्रश्न उपस्थित करतोय, उद्या मंगळवेढ्यामध्ये देखील त्याच पद्धतीची भूमिका घेऊन या मंगळवेढ्यामधल्या सर्वसामान्य लोकांना काय वाटतं, या मंगळवेढ्यामधल्या सर्वसामान्य लोकांचे नेमके प्रश्न कुठले आहेत, या सगळ्या गोष्टीच्या संदर्भानं खरं तर महाराष्ट्र माझा पुढचे 7-7 दिवस या मंगळवेढ्यामध्ये त्या ठिकाणी काम करणार आहे. खरं तर या मंगळवेढ्याला उपेक्षित साधू संतांपासून ते त्या ठिकाणी अतिशय दानशूर अशा साधू संतांची परंपरा आहे. आमचा चोखा मेळा ज्या ठिकाणी महार समाजाचा म्हणून कधी विठ्ठलाच्या मंदिरामध्ये थेट प्रवेश मिळाला नाही, परंतु अखंड त्या ठिकाणी विठ्ठल भक्तीमध्ये न्हावून निघालेल्या या आमच्या चोखा महाराजांचं त्या ठिकाणी ज्यावेळेला निधन झालं आणि भिंत अंगावर पडल्यानंतर ही हाडं कुणाची हा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झाला. त्यावेळेला आमच्या नामदेव महाराजांनी सांगितलं की हाडाला कान लावा, ज्या हाडातून विठ्ठल विठ्ठल असा आवाज येतो ती हाडं चोखा महाराजांची समजा. उपेक्षित असलेल्या संतांच्या वाट्याला ज्या पद्धतीची उपेक्षा आली, मंगळवेढकरांच्या वाट्याला त्याच पद्धतीची उपेक्षा आहे का? इथला मंगळवेढ्यातला सर्वसामान्य नागरिक त्या ठिकाणी विकास विकास म्हणून त्या ठिकाणी त्याची हाडं मातीमध्ये जाण्याची वेळ आली आहे का? आणि मग असं असताना कुणाचं हाड कानाला उचलायचं आणि विकास झाला हे तपासायचा हा खऱ्या अर्थाचा प्रश्न आहे. दुसऱ्या बाजूला त्या ठिकाणी इथं आमचा संत दामाजी पंतांचा पुतळा आहे आणि या दामाजी पंतांची आख्यायिका, या दामाजी पंतांची ख्याती जगभरामध्ये आहे. ज्या वेळेला दामाजी पंत हे त्या ठिकाणी बहामनीच्या बादशाकडे त्या ठिकाणी धान्याचे कोठार सांभाळण्याचं काम करत होते, त्यावेळेला इथं दुष्काळाची परिस्थिती निर्माण झाल्यानंतर आणि लोक उपाशी झोपायला लागल्यानंतर माझ्या हातामध्ये जर धान्याच्या कोठाराच्या चाव्या असतील आणि लोक माझी जनता माझी उपाशी झोपत असेल तर हे धान्याचं कोठार बादशाच्या विरोधामध्ये जाऊन या सर्वसामान्य लोकांसाठी खुलं केलं पाहिजे, हा विचार मनामध्ये आणून उद्या या बादशाची शिक्षा सोसायची तयारी त्या ठिकाणी भूमिका घेऊन ज्या पद्धतीनं इथं दामाजी पंतांनी गोरगरिबांसाठी, कष्टकऱ्यांसाठी आणि उपासमारीनं मरणाऱ्या लोकांसाठी हे धान्याचं कोठार रित केलं, त्या पद्धतीचा एखादा दामाजी पंत या निवडणुकीच्या निमित्तानं तरी या मंगळवेढकरांना मिळतोय का, जो सरकारची हे धान्याची कोठारं त्या ठिकाणी रिती करेल आणि मंगळवेढच्या वाट्याला त्या विकासाचं दान त्याच्या पदरामध्ये टाकल, या शोधाची ही निवडणूक आहे. या मंगळवेढ्याला आमच्या बसवांना मोठा वारसा आहे. संत बसवेश्वरांनी 12व्या शतकामध्ये जी समतेची शिकवण दिली, ती समतेची शिकवण देत असताना ज्या पद्धतीनं लोकशाही मंडपाची त्यावेळेला स्थापना केली होती आणि हिंदू मुस्लिम असतील किंवा एकूण सगळ्या जाती परंपरा ह्या एकसंध आहेत, ह्या सगळ्या एका ईश्वराची लेकरं आहेत. भेदाभेद आम्हाला अमंगळा ही जी संतांची भूमिका त्या ठिकाणी बसवांनी मांडली, त्या बसवांनाचं मोठं स्थान या मंगळवेढ्यामध्ये आहे. बसवानांची कर्मभूमी असलेल्या मंगळवेढ्यामध्ये जाती धर्मामध्ये भेदाभेद करून जर कोणी इथं आपली राजकीय पोळी भाजायचा प्रयत्न करत असेल तर त्या जातीभेदाला त्या ठिकाणी वेगळी वाट दाखवण्याची भूमिका इथं मंगळवेढकर घेणार आहेत का, या पद्धतीची ही निवडणूक आहे. मी पंढरपूरच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काम करत असताना सर्वसामान्यांचा आवाज म्हणून आपण ज्यावेळेला काम केलं त्यावेळेला इथल्या लोकांचे मूलभूत प्रश्न काय आहेत हे दाखवण्याची जबाबदारी आपण घेतली. ती जबाबदारी उद्या आपण मंगळवेढ्यामध्ये देखील निश्चितपणानं पार पाडणार आहोत. आणि ती पार पाडताना नेमकं इथल्या लोकांचे प्रश्न काय आहेत, या मंगळवेढ्यामध्ये मी 2 दिवस फिरतोय, बऱ्याच ठिकाणी कामं झाल्याची चर्चा आहे, बऱ्याच ठिकाणी कामं झाली नाहीत अशा पद्धतीचं वातावरण आहे. अजून देखील या मंगळवेढ्यामधले मूलभूत प्रश्न त्या ठिकाणी भाग आहेत. आज या मंगळवेढ्यामध्ये ज्या पद्धतीनं पंढरपूरच्या नगरपालिकेची निवडणूक साध्या मुतारीनं गाजली आणि एवढ्या वर्षामध्ये सत्ताधाऱ्यांना साधी मुतारी बांधता आली नाही का हा प्रश्न पंढरपूर शहरामध्ये उपस्थित झाला. तीच परिस्थिती आज मला मंगळवेढा शहरामध्ये निश्चितपणाने दिसली की मंगळवेढ्यामध्ये देखील त्या ठिकाणी साधा मुतारीचा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. मंगळवेढ्यामध्ये बाजार असेल, खाली नगरपालिकेची परिस्थिती असेल, इथं कुठल्याही पद्धतीच्या मुतारीची नीटनेटकी व्यवस्था नाही आणि तो बेसिक प्रश्न खरं तर इथल्या निवडणुकीचा केंद्रबिंदू असणार आहे. या मंगळवेढा शहरामध्ये पाणी पुरवठ्याची सुविधा नेमकी होते का, किती दिवसाला पाणी येतंय, हा या मंगळवेढ्याच्या संशोधनाचा प्रश्न आहे. या मंगळवेढ्यामध्ये गटाराची व्यवस्था नीटनेटकी झाली का, इथं अंडरग्राऊंड ड्रेनेज व्यवस्था नसल्यामुळं ज्या पद्धतीच्या अडचणी आणि गटाराचं पाणी पावसामध्ये थेट दुकानदारांच्या आणि इथल्या राहणाऱ्या लोकांच्या घरामध्ये जातंय, ही ज्या पद्धतीची भूमिका इथं लोक मला 2 दिवसामध्ये बोलून दाखवत आहेत, ते प्रश्न आपण निश्चितपणाने या निवडणुकीच्या निमित्तानं त्या ठिकाणी उपस्थित करणार आहोत. या सगळ्यासोबतच इथल्या शहरामधलं जे सांडपाणी इथं सोडलं जातं आणि तिथं आजूबाजूला राहणाऱ्या लोकांना त्या ठिकाणी जीव घेण्या पद्धतीच्या समस्यांचा सामना करावा लागतो. इथं कचरा डेपोमध्ये देखील लोकवस्ती आढळते, हे सगळे प्रश्न असतील. या सगळ्यासोबतच शहरांतर्गत रस्ते असतील आणि विविध त्या ठिकाणी ज्या नगरपालिकेच्या जबाबदाऱ्या आहेत त्या शाळांपासून, शिक्षणांपासून ते स्वच्छ पाणी देण्यापर्यंतच्या सगळ्या पद्धतीच्या भूमिका इथल्या सत्ताधाऱ्यांनी मग ते कोणत्याही पक्षाच्या असतील त्या निश्चितपणानं पार पाडलेत का, हा प्रश्न या निवडणुकीच्या निमित्तानं आपण विचारणार आहोत. जर विकास कामं झाली असतील तर कुठली आणि झाली नसतील तर काय झाली नाही, हा दोन्ही प्रश्नांचा मागोवा त्या ठिकाणी निश्चितपणानं महाराष्ट्र माझाच्या वतीनं आपण मंगळवेढ्यामध्ये घेणार आहोत. कारण ही निवडणूक लोकांची आहे, लोकांसाठीची आहे. या निवडणुकीच्या माध्यमातून राजकीय नेते मंडळींच्या आरोप प्रत्यारोपापेक्षा सर्वसामान्यांच्या प्रश्नाच्या सोडवणुकीच्या संदर्भात इथली चर्चा झाली पाहिजे. ही निवडणूक त्या ठिकाणी सामान्य माणसाला केंद्रबिंदू समजून झाली पाहिजे आणि यासाठी माध्यम म्हणून निश्चितपणानं आपण इथल्या मैदानामध्ये असणार आहोत. आणि त्यामुळं उद्यापासून इथल्या सामान्य माणसाला काय वाटतंय, आपल्याला त्या ठिकाणी काय दिसलं आणि नेते मंडळी काय म्हणतायत, या सगळ्याचा मागमोरा या संदर्भानं आपण या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी घेणार आहोत. त्यामुळं महाराष्ट्र माझा मंगळवेढ्यामध्ये आहे. मंगळवेढकरांनी महाराष्ट्र माझाशी जोडून राहण्यासाठी यूट्यूबला सबस्क्राईब करायचं आहे, फेसबुकला आणि इंस्टाला जाऊन फॉलो करायचं आहे आणि इथून पुढच्या काळामध्ये ह्या 6 दिवसामध्ये ज्या पद्धतीचं काम आपण मैदानावर जाऊन करू, अनेक समस्यांना हात घालू, अजून चांगल्या गोष्टीचं त्या ठिकाणी निश्चितपणानं कौतुक करू, अजून ह्या मंगळवेढ्यामध्ये काय झालं पाहिजे ह्याचं विजनाची मांडणी करू आणि ह्या सगळ्याच्या माध्यमातून ही निवडणूक खऱ्या अर्थानं मंगळवेढकरांच्या, सर्वसामान्य मंगळवेढकरांच्या जीवनाच्या बदलासाठीची झाली. त्याला इथं मूलभूत पायासुविधा मिळाल्या. इथल्या निवडणुकीच्या माध्यमातून त्याच्या घरात येणाऱ्या पाण्याची चर्चा झाली, या निवडणुकीच्या माध्यमातून त्याच्या दारात असणाऱ्या गटारीची चर्चा झाली, या निवडणुकीच्या माध्यमातून त्याला मिळणाऱ्या रस्त्याची चर्चा झाली, या निवडणुकीच्या माध्यमातून त्याला मिळणाऱ्या शहरातल्या सोयीसुविधांची, उद्यानांची चर्चा झाली. हे निश्चितपणानं वाटलं पाहिजे. यासाठी ही निवडणूक प्रश्नांच्या भोवती ठेवायची जबाबदारी माध्यम म्हणून अनेक आमचे पत्रकार मित्र घेतील. ती जबाबदारी निश्चितपणानं महाराष्ट्र माझा देखील घेईल आणि उद्याच्या निवडणुकीमध्ये इथे असेल. आज ही सुरुवात आहे. मी म्हणालो तसं ही निवडणूक 2 तारखेपर्यंत प्रचंड वेगळी होती. 2 तारखेनंतर या निवडणुकीचा जो कालावधी मिळाला आहे त्यामध्ये बऱ्याच पद्धतीचे राजकीय उलथापालथ देखील झाले.
या निवडणुकीला जो अवधी मिळाला आहे त्यामध्ये बऱ्याच पद्धतीचा छुपा प्रचार देखील झाला आहे. इथं ही निवडणूक थेट आवताडे विरुद्ध आवताडे अशी असली तरी एका बाजूला स्वतः त्या ठिकाणी आवताडे कुटुंबातलं प्रतिनिधित्व आहे आणि दुसऱ्या बाजूला मात्र अजित जगताप यांच्या पत्नी या निवडणुकीच्या मैदानामध्ये आहेत. ही दोन्ही मंडळी मंगळवेढकरांना नवीन नाही. मंगळवेढकरांनी ह्या दोघांच्या कामाची पद्धत जवळून बघितली आहे. त्यामुळे या दोघांबद्दलचा काय निर्णय मंगळवेढकर घेतात आणि त्यासाठी कुठल्या गोष्टी महत्त्वाच्या ठरतात हे देखील या संपूर्ण निवडणुकीमध्ये पाहणं अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. इथं असलेला भारतीय जनता पक्ष, इथं असलेले इतर राजकीय पक्ष यांच्याबद्दलचं सर्वसामान्य जनतेचं नेमकं म्हणणं काय हे त्या निमित्तानं त्या ठिकाणी स्पष्ट होणार आहे. पंढरपूरमध्ये झालेल्या निवडणुकीचा प्रचार देखील नाविलाजाने या भागामध्ये देखील त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टीवर पत्रकार म्हणून किंवा माध्यम म्हणून निश्चितपणानं बारकाईनं लक्ष देऊन इथली निवडणूक तिचा केंद्रबिंदू हा सर्वसामान्य माणूस कसा राहील यासाठी निश्चितपणानं माध्यम म्हणून आपण जबाबदारी स्वीकारतोय आणि ती भूमिका पुढच्या 6-7 दिवसामध्ये आपण मंगळवेढ्यामध्ये देखील पार पाडतोय. निवडणूक इंटरेस्टिंग आहे, छोटी आहे. खरं तर ही 20-25 हजार मतदानाचं असलेलं शहर असलं तरी मंगळवेढा तशा अर्थानं वैचारिक आहे. पंढरपूरपेक्षा जास्त मोठी संत परंपरा, पंढरपूरपेक्षा वैचारिकतेची परंपरा, इथं साहित्य असेल, कवी असेल, याचा मोठा वारसा या मंगळवेढा शहराला आहे. मंगळवेढा शहर हे बुद्धिजीवींचं शहर असं समजलं जातं. त्यामुळे खऱ्या अर्थानं या निवडणुकीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीची मतमतांतर असणार आहेत आणि त्याची मजा खरं तर तुम्हाला महाराष्ट्र माझाच्या वतीनं बघायला मिळणार आहे. त्यामुळे निश्चितपणानं महाराष्ट्र माझाशी जोडून राहा आणि महाराष्ट्र माझा आजपासून मंगळवेढ्याच्या मैदानातल्या अनेक प्रश्नांना त्या ठिकाणी निश्चितपणानं हात घालणार आहे. जे प्रश्न तुमच्या जीवनाशी निगडीत असतील, जे प्रश्न तुमच्या उद्या तुमच्या मुलाबाळाच्या भवितव्याशी निगडीत असतील, ही निवडणूक राजकीय नेते मंडळींची घरं भरण्याची नव्हे, ही निवडणूक सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये बदल घडवण्याचे आणि त्यासाठी माध्यम म्हणून आपण निश्चितपणानं या संपूर्ण मैदानामध्ये पुढचे 8 दिवस असणार आहोत. त्यामुळं थोडंसं अजून देखील त्या ठिकाणी आम्हाला कनेक्ट नसाल तर वेगवेगळ्या माध्यमातून आम्हाला फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्याशी जोडून राहा. धन्यवाद.